आज आपण मस्त खुसखुशीत आणि गरमागरम अशी चटपटीत कचोरीची रेसिपी पाहणार आहोत. तर कचोरी म्हटली की मैदा किंवा गव्हाचं पीठ आलंच. तर आज आपण कोणत्याही पिठांचा वापर न करता अगदी टेस्टी अशी ही घरगुती साहित्यामध्ये कचोरी पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर आपण फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये 1 चमचा इथे मी लसूण, आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 वाटी मी उकडलेले मटार घालून घेतलेत आणि सोबतच यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा जो हाताने कुस्करून घालून घ्यायचा आहे. हवं तर मॅशरने मॅश करून घेतलं किंवा किसणीमध्ये किसून घेतलं तरी काही हरकत नाही आहे. आता हे सगळं आपल्याला अगोदर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं हे छान असं परतवून झालं की यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तिखट तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. आपण इथे मिरचीचा वापर देखील केलेला आहे, त्यामुळे अंदाजानेच तुमच्या आवडीनुसारच घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. आता छान हे 2-3 मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करत असतानाच बटाट्याच्या ज्या काही फोडी शिल्लक राहिल्या होत्या त्या देखील मी मॅश करून घेते. आता बऱ्यापैकी हे आपण मिक्स करून घेतले. आता परफेक्ट मिश्रण इथं तयार झाले. आता गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथे दुसरा पॅन मी घेतलेला आहे. त्यामध्ये या कपने मी 1.5 कप पाणी घालून घेतले आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर ज्या कपने आपण पाणी मोजून घेतलं होतं तर 1.5 कप पाण्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घालून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून लगेच हा स्पॅच्युलाने आपल्याला मिक्स करायचा आहे. अजिबात त्याच्या गाठी होता कामा नये. तर जरी काही गाठी वाटल्या तर स्पॅच्युलाने अशा त्या मॅश करून घ्यायच्या आणि आपल्याला याचा थिक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण बऱ्यापैकी आपलं थिक असं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला याची थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. परफेक्ट डो तयार झालेला आहे. यानेच आपण जी पारी आहे ती करणार आहोत. तर आता आपल्याला त्याला झाकण लावून 2-3 मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता 2-3 मिनटं वाफ झाल्याच्या नंतर परफेक्ट मिश्रण तयार झालंय. आता हे आपण पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंफार याला नॉर्मल होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता गॅस बंद केला आहे मी आणि हे मिश्रण आपल्याला नॉर्मल होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मिश्रण आपलं नॉर्मल होतंय तोपर्यंत इथे स्टफिंग आपलं थंड झालेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेतेय.
हवं तर लिंबू पिळून घेतला तरी काही हरकत नाही आहे. आणि छान हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. जरी काही मध्ये मध्ये बटाटा तुम्हाला वाटत असतील बटाट्याच्या फोडी तर त्या छान मॅश करून घ्यायच्यात. इथे मी बटाट्याचं स्टफिंग केलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टफिंग इथे करून घेऊ शकता. आता यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि आपल्याला याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तेवढ्या आकाराचे इथे मी बॉल्स करून घेणार आहे आणि एक साईडला आपल्याला करून ठेवायचे आहेत. तर सगळेच बॉल मी असे करून घेतलेले आहेत, इथे पाहू शकता. तर आता काय करायचं आहे, हे बॉल्स आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे मिश्रण देखील आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर नॉर्मल असतानाच मळून घ्यायचं आहे. तर अधूनमधून गरज वाटली तर थोडासा पाण्याचा हात लावून आपण छान हे मळून घेणार आहोत. पाणी लावत असताना कोमट पाण्याचा वापर करायचा आहे आणि छान याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा आपला डो तयार झालेला आहे. अजिबात इथे आपण गव्हाच्या पिठाचा किंवा मैद्याचा वापर केलेला नाहीये. आता यातलं आपल्याला छोटंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हातावर पुन्हा 2-3 मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कणिक ज्या पद्धतीने तयार करतो त्या पद्धतीने तयार करायचं आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पारी करून घ्यायची आहे. जमेल तितकी पातळ याची पारी करून घ्यायची आहे. यासाठीच आपल्याला मिश्रणामध्ये गाठी गुठळ्या होता कामा नये. आता बऱ्यापैकी पारी झाली की यामध्ये आपण स्टफिंग स्टफ करून घेऊया आणि छान ह्याचे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता हलक्या हाताने प्रेस करून मी याचा बॉल्स केलेला आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपण हलक्या हाताने याचा बॉल्स तयार करून घ्यायचा आहे. जर वाटत असेल कुठे क्रॅक्स येत आहेत तर तेलाचा हात लावून पारी अगोदर छान मळून घ्यायची आणि नंतरच स्टफिंग स्टफ करून घ्यायचे. परफेक्ट इथे आपला बॉल्स तयार करून झाला आहे. याच पद्धतीने मी सगळे करून घेतलेले आहेत. शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे आपण नंतर कचोऱ्या करणार आहोत. तर अगोदर या मी तळून घेतेय, म्हणजे क्रॅक्स पडणार नाहीत त्याला. तर तेल गरम करून घेतलं बऱ्यापैकी आणि त्यामध्ये आपल्याला कचोऱ्या या सोडून घ्यायच्या आहेत. तर एकदम सगळ्या कचोऱ्या आपल्याला सोडायच्या नाहीये, तर एका बॅचमध्ये आपल्याला 4 किंवा 5च कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर कचोऱ्या घातल्या की लगेच आपल्याला त्याला झारा लावायचा नाहीये, नाहीतर ते तुटण्याचे चान्सेस आहेत. तर पलटी करण्यासाठी इथे मी छोट्या चमच्याचा वापर केलेला आहे, त्याने आपल्याला ते सगळीकडून छान असे तळता येतील, त्यामुळे छोट्या चमच्यानेच करून घेतेय. मोठा चमचा मी घेतला होता पण तो चिटकून तुटत होते, त्यामुळे छोट्या चमच्याने मी त्याला टर्न करून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता अगदी हलक्या हातानेच आपल्याला ते टर्न करायचे आहेत आणि सगळ्या बाजूने छान गोल्डन आणि क्रिस्प होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असे गोल्डन आणि क्रिस्पी झालेले आहेत. रव्याचा वापर केलेला आहे त्यामुळे ते क्रिस्पी तर होणारच आहेत. तर मस्तच झालेत. इथे मी तुम्हाला काढून दाखवतेय, परफेक्ट अशी आपली कचोरी झालेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊया.
आणि ज्या शिल्लक राहिलेल्या कचोऱ्या आहेत त्या देखील मी बनवून गरमागरम अशाच तळून घेणार आहे. तर आपण पाहिलंच असेल की किती साध्या सोप्या आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये इथे मी सगळ्या कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत. मस्तच दिसत आहेत. तर ह्या तुम्ही कोणत्याही चटणी किंवा सॉस कशासोबतही खाल्ल्या तरी खूपच टेस्टी लागतात. तर एक कचोरी मी तुम्हाला कट करून दाखवते की आतलं स्टफिंगसुद्धा खूपच सुंदर दिसतंय. तर साधी सोपी आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी ही कचोरी आहे. जेव्हा कधी काहीतरी नाश्त्याला मस्त चमचमीत खाण्याची इच्छा होत असेल तेव्हा ही कचोरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.